Hello, welcome back to Manish Thakare vlogs. आणि तुम्ही बघू शकता, इतके दिवसातून मी आज व्लॉग करत आहे. आणि आता तुम्ही आंघोळ करून आलेच आहे. आज बोललो संडे आहे आणि आमचं कॉलेज फायनली सुरू झालेलं आहे 12th. त्याच्यामध्ये मी आता व्लॉगिंग करतो आहे, पण मला समजत नाही करू का नको, समजत नाही. हळूहळू ट्राय करूया आपण. तुम्ही बघू शकता, शूट करायचा मी नक्की प्रयत्न करीन माझा मी याच्यानुसार. तर एन्जॉय करा आजचा पूर्ण व्लॉग मस्तपैकी. मित्रांनो, फायनली माझी तयारी वगैरे झालेली आहे आणि आता मला लागलेलं आहे भूक. आणि भूक लागल्यानंतर आता काय करू समजत नाही घरात, तर मी दुकानातून काहीतरी आणतो. चला, दुकानात जाऊया, काहीतरी आणू. भूक खायला लागले भूक. चहा बिस्किट सकाळचे वाजलेले आहेत 9:15. चला मित्रांनो, फायनली मी जाऊन आलेलो आहे दुकानातून. तुम्ही बघू शकता, इथे गाडी लावलेली आहे. मी दुकानातून जाऊन पण आलेलो आहे. आणि पावसाळा पडला, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता इथे हिरवळ किती भारी सुद्धा आहे. पूर्ण ही झाडे बिडं हिरवे हिरवे झालेले आहेत. हे पूर्ण इथे हिरवं झालेलं आहे, पण ते कचऱ्याला इग्नोर करा, तुम्ही कचऱ्याला इग्नोर करा. तर मित्रांनो, मी आलेलो आहे फायनली दुकानातून. तर स्वतःला स्वतःचा चहा बनवायला गेले, सगळे बाहेर जातात घरातली, त्याच्यामुळं. तर विषय असा आहे, आता मी ब्लॉगिंग का करत नव्हतो माहिती आहे का? माझा मोबाईल आहे ना, त्याचा थोडासा प्रॉब्लेम झालेला. कॅमेरा असतो ना, त्याच्या आत मी धूळ वगैरे गेलेली, तर ती धूळ आहे तर अजून पण फ्रंट कॅमेऱ्यामध्ये ना, तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याचा व्ह्यू दाखवतो. एक मिनिट थांबा. हा बघा फ्रंट कॅमेरा. फ्रंट कॅमेऱ्याची अवस्था अशी आहे की सर्व धूळ आहे ना, ती कॅमेऱ्याच्या आतमध्ये गेलेली, बारीक बारीक धूळ आहे, तर ते अख्खं ब्लर दिसतं. तुम्ही बघू शकता फ्रंट व्ह्यू. हा फ्रंट व्ह्यू आहे माझा, पूर्ण ब्लर होतो. त्याच्यामुळे मला बॅक कॅमेऱ्याने करावं लागतं आणि बॅक कॅमेऱ्याने ब्लॉगिंग चांगली होते. तुम्हाला परत बॅक कॅमेरा जातो, guys, shift to back camera. तो गाईज, तुम्ही बघू शकता बॅक कॅमेराचा फील असा आहे. हा पूर्ण वाईड अँगलमध्ये आहे. मी एवढा लांब गेला तर एवढं लांब पण येऊ शकतं, एवढं लांब तर एवढं लांब पण येऊ शकतं, कारण की वाईड अँगलमध्ये पूर्ण कॅप्चर होतं इथलं. कारण 1xमध्ये काढलं ना का हाफ हाफ येतो, हाफ. आता मी वाईड अँगलमध्ये काढतो, त्यामुळे मी जवळ धरलं तरी, एवढं जवळ धरले तरी नॉर्मल दिसतं. वाईड अँगलमध्ये पूर्ण लांब, आपले सॉरी, 1xमध्ये ना एवढं धरावं लागतं तेव्हा पूर्ण येतं. वाईड अँगल लेन्समध्ये ना थोडासा जवळ जरी झालं ना तरी पण बेस्ट दिसतं कॅमेरा. बघू शकता तुम्ही. मी आता पुढचा आरसा आहे माझ्यापुढे, त्याच्यामध्ये बघत आहे मी. तर चला, माझा भूक लागली मला, तर जेव्हा नाश्ता करून घेऊया पटकन, त्याच्यानंतर पुढचा ब्लॉग आपण कंटिन्यू करू.
गावामधून आल्यानंतर ते गेलेलो घेऊन, तर त्या गाडीमध्ये हवा कमी होती वगैरे, तर हवा वगैरे मारली, हवा मारली आणि डायरेक्ट घरी आलो. पुढचा ब्लॉग कंटिन्यू करू आपण, पुढे काय होते ते, बरोबर बरोबर गाईज. जो पण चॅनल नवीन असेल, नवीन असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त ब्लॉगला सपोर्ट करा माझ्या, कारण की परत्यापासून स्टार्ट करायला लागलेलं आहे, परत्यापासून नाही स्टार्ट करायला लागलेले आहे. आता इथून डेली ब्लॉग करायची ट्राय मारतो मी, तर तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवा. तो काहीच यूट्यूब चॅनलची तुम्ही मला सबस्क्राईब केलंच आहे, पण माझं असं म्हणणं आहे की इंस्टाग्रामची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊ का, तुम्ही जाऊन मला फॉलो कराल हे कमेंटमध्ये नक्की सांगा. इंस्टाग्रामची लिंक देऊ का तुम्हाला माझ्या अकाउंटची, जेणेकरून तुम्ही मला फॉलो करू शकता आणि डे टू डे डेली लाईफमध्ये काय घडते ते मी स्टोरीला वगैरे टाकतोच, पोस्ट वगैरे असते, म्हणून जाऊन फॉलो करा. तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा की मी ती लिंक आहे ती टाकू का नको, इंस्टाग्राम लिंकची, इंस्टाग्राम अकाउंटची लिंक, सॉरी. सो गाईज आता मी मित्रांची इथे चाललेले आहे, माझ्या मित्रांची इथं मला फोन करून बोलवलं टाइमपास, तर चला जाऊया आपण आपण मित्रांची इथे. काही तुम्ही बघू शकता इथे किती जोराचा पाऊस पडत आहे, तुम्हाला दाखवतो मी आता बघा. खूप साऱ्या अशा विजा चमकवतात, तुम्ही बघू शकता किती जोरात पाऊस पडतो. खूप जोराचा पाऊस पडतो, डायरेक्ट घरामध्ये पाऊस इथं ते येईल बरोबर आहे नाही. सायकल अख्खी भिजते आमची, बघू शकता सायकल खूप सारी सायकल भिजते आणि गाडी तिकडे उभी आहे, गाडी तेवढी बाहेर भिजणार नाही तर ठेवली. बघा बघा वारा पाणी, वारा पाणी काय बघू शकता, फुल फुल गारवा. लाईट जाण्याची शक्यता असू शकते. अरे टॉवेल भिजतात, काढा लागेल काही, एक मिनिटात मी आलो.